असेल तो करावा पूर्ण दयाशील साधू जना.
हो हो बरं.
साधू परम करुणाची म्हणून माधव विनवी आदरे.
हो, तुम्ही संतांच्या मूर्ती आहेत, महेशाच्या मूर्ती आहेत, तुम्ही संत महात्मे आहात, है का नाही? आणि संत महात्म्याच्या हृदयाच्या ठिकाणी असतर दया असते. दया तिचे नाव, भूताचे पालन. ज्याच्याकडे असतर दया आहे ते सर्वच असतर पालन करीत असतो. अशा प्रकारे असतर तुम्ही दयावंत आहात. तुम्ही माझ्यावर कृपा करा आणि माझं काही चुकलं असेल याच्यामध्ये मला क्षमा करा, असं या ठिकाणी या ग्रंथाचा लेखक बोलू लागलेला आहे.
बाळकाच्या अपराध पार परिमाता माने
हा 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 हा
तैसे साधू जन कृपाळू समग्र कृपा करत मजवरी.
हो, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, हे का नाही? ज्या प्रकारे एखाद्या मातेच्या मांडीवर असतर काय एखाद्या लेकरांना असतर काय घाण करावं, हे का नाही? घाण जरी झाली तर ती लेकरू त्या लेकराला खाली ठेवते आणि अतिशय मन मोकळ्यापणानं असतर काय त्याला माफ करते. त्या प्रकारे तुम्ही साधू संत माझे मायबाप आहात. माझ्याकडून बोलता बोलता काही चूक झाली असेल, लिहिण्यामध्ये काही थोडंफार गलत झालं असेल तर मी क्षमा मागतो. हे पूर्ण असतर का मला माफ करा आणि माझ्यावर कृपा करा, असा माधवदास विनंती करू लागलेला आहे.
त्या साधूशी माझा नमस्कार.
हो हो,
कुळाचे उपनाम गडबोले सुंदर अनेक जाना कौशिक गोत्र वास निरंतर कळंबुशी ग्रामे.
वारे वा. हो, कौशिक नावाचं माझं गोत्र आहे. प्रत्येकाला कुळाचार आहे, होय का नाही? म्हणून असतं का माझ्या कुळाचा धर्मच होता वेद अध्ययन करणं, पठण करणं, ग्रंथलेखन करणं ही कृपा त्या पांडुरंगाची आणि तुमच्या संत महात्म्याची माझ्यावर झाली, असे ग्रंथाचे लेखक बोलू लागले.
हा ग्रंथ मुंबई पुरात यथामती केला प्राकृत, कोठे कोठे श्लोक संस्कृत वेदार्थयुक्त सोडिले.
हा हो हो, म्हणून हा ग्रंथ असतर्वेका राहणारे त्या गावचे होते. अगोदर सुद्धा महाराज सांगून गेले त्या गुरुचं गाव.